चिंचाळा सरपंच व ग्रामसेवक विरोधात आमरण उपोषण दोन दिवसापासून सुरूच. बिलोली तालुक्यातील मौजे चिंचाळा ग्रामपंचायत कार्यालयासमोर गेल्या दोन दिवसापासून चिंचाळा येथील नवयुवक मारुती रावसाहेब जाधव यांनी मुख्य मागणी म्हणजे असे की चिचाळा ग्रामसेविका मॅडम व सरपंच यांच्या संगनमतांनी स्वच्छ खड्ड्यासाठी आलेले सात लाख रक्कममध्ये मोठा भ्रष्टाचार झाला आहे, त्याची चौकशी झाली पाहिजे. तसेच गावातील काही नागरिकांना घरपट्टी देऊन सुद्धा ते ग्रामसेविका मॅडम यांनी बँक खात्यात जमा न करता परस्पर हडप केल्याचे उपोषणकर्ते त्यांचा आरोप दिसून येत आहे. पण मागील काही दिवसांपासून वारंवार अर्ज देऊनही वरिष्ठ अधिकारी यांनी जाणून बुजून ग्रामसेविका यांना पाठीशी घालत आहे, असे उपोषणकर्ते मारुती रावसाहेब जाधव वरिष्ठ अधिकाऱ्याकडे बोट फिरवले आहे. CT India News नांदेड प्रतिनिधी जयप्रकाश गोंडशेटवाड, नांदेड.
नमस्कार. आज मोजे चिंचाळा येथे चिंचाळा ग्रामपंचायत अंतर्गत भ्रष्टाचाराच्या विरोधात आम्ही दोघेजण राजेंद्रजी पण कानोले व मी मारुतीरावसाहेब जाधव, आम्ही दोघेजण ग्रामसेवक व सरपंच यांच्या विरोधात जे भोगस कामे केलेले आहेत, पंधरावा वित्त आयोगांतर्गत आलेला स निधी कुठे किती आला व कुठे खर्च केला आणि प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत ज्या लाभार्थ्यांना घरकुल आलेले आहेत त्या घरकुलाच्या अंतर्गत घरपट्टी वसुली केली, पाच वर्षामध्ये किती घरपट्टी वसूल केली त्याची सत्यप्रत व बँकेतील स्टेटमेंट आम्हाला द्यावे असं मी माहिती अधिकारांतर्गत दिलं होतं. पण ग्रामपंचायतमध्ये कसल्याही प्रकारचं कागद ओरिजिनल नसताना ग्रामसेवकाने आपण बघू शकता याच्यामध्ये या या भोगस कामाचे पूर्ण माझ्याकडे डॉक्युमेंट आहेत, एकाही घरपट्टीवर सही व शिक्का नाही, आपण बघू शकता. तर माझी मागणी आहे की जे ग्रामसेवक आहेत आणि जे सरपंच आहेत त्यांना दोघांवरही एफ आय आर दर्ज व्हावा आणि ग्रामसेवक यांना निलंबित करावं, सरपंचांना पायउतार करावा. यासाठी आम्ही दोघेजण आज या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलो आहोत. जोपर्यंत न्याय भेटणार नाही, जरी आम्ही जोपर्यंत न्याय भेटणार इथून उठणार नाही, एकतर न्याय भेटावा नाहीतर इथून आमच्या दोघांची अंत्ययात्रा निघावी, यापेक्षा आम्ही कुठलीच मागणी मान्य नाही. प्रशासनाने विनंती करतो आम्ही की या सर्व कामाची भोगस कामाची चौकशी व्हावी. दलित वस्ती सुधार अंतर्गत जी कामे आलेली आहेत ती पूर्णपणे भोगस आहेत आणि शोष खड्ड्याच्या मार्फत जे सात लाख रुपयाचा निधी आलेला आहे तो सुद्धा भोगस आहे, सर्व कामं भोगस आहेत. तर याची उच्चस्तरीय चौकशी व्हावी आणि दोघांनाही ग्रामसेवकवर निलंबिताची कारवाई करावी, सरपंचांना एफ आय आर दर्ज व्हावा. जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत आम्ही दोघंही उठणार नाही. एकतर प्रशासनाने न्याय द्यावा नाहीतर आमची या ठिकाणून अंत्ययात्रा काढावी एवढीच विनंती करतो. जय श्रीराम.